आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी विनोद तमायचीकर. साधारणतः मी 2019पासून जातीच्या दाखल्यांसाठी लढा देत आहे आणि त्यामध्ये मध्यंतरी 2023मध्ये मी उपोषण केलं. त्यामध्ये 117 दाखल्यांपैकी मला 60 दाखले मिळाले, 57 दाखले अजूनही पेंडिंग आहेत. आणि आजच्या काळाला आम्हाला सरकारने कुठेतरी सहानुभूती दाखवली आणि एक GR काढून भटके मुक्त दिन साजरा करण्याचा त्यांनी आम्हाला एक अवसर दिला आणि त्याच्यातनं आम्ही आज उपक्रम चालू केला की जनजागृती योजना पद्धतीने जे आपल्याला शासकीय दाखले मिळतात ते दाखले मिळवून देण्यासाठी आपण लढत आहोत. परंतु माझं एकच म्हणणं आहे की प्रत्येक जातीच्या लोकांनी जो आपल्यासाठी लढतोय त्याच्या पाठी उभं राहावं आणि आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी जसं आपण गणपती उत्सव असो, शिवजयंती असो, त्यावेळेस आपण उत्सवामध्ये जातो, परंतु जो माणूस आपल्यासाठी तहसीलच्या पायऱ्या झिजवतो त्याच्या पाठीमागे उभं राहायला कोणी येत नसतं. म्हणून प्रत्येक जातीच्या लोकांना मी एकच विनंती करतो की आपण आपल्या मुलांच्या भविष्यासाठी जास्तीत जास्त पाठिंबा द्यावा, जेणेकरून प्रशासन जागं होईल आणि आपल्याला आपला हक्क देईल.
30 ऑगस्टला भटके विमुक्त सामाजिकचा एक मुक्तिदिन होता, त्याचं औचित्य साधून आज या विखुरलेल्या समाजामध्ये जनजागृती, मुलांच्या शिक्षणाप्रती दाखले काय असतात, आवास दाखले, शैक्षणिक दाखले या संदर्भामध्ये या संस्थेचे अध्यक्ष सुंदरलाल डांगे यांनी आपल्या विभागामध्ये आणि प्रत्येक तांड्यामध्ये जाऊन ही जनजागृती अभियान राबवायचा हा संकल्प घेतलेला आहे. कारण जेणेकरून हा या अशिक्षित असलेल्या समाजाला या शैक्षणिकचं महत्त्व काय, म्हणून आज आम्ही प्रथम तहसीलदार कार्यालयामध्ये साहेबांशी भेटण्यास आणि बाकीचे बरेचसे कार्यकर्ते पण आमच्याबरोबर आलेले आहेत आणि असाच उपक्रम या संपूर्ण अंबरनाथ शहर किंवा इतर ठिकाणी जनजागृती अभियान हे चालूच राहणार आहे. एवढेच या ठिकाणी आणि या माध्यमातून आपणही आपल्या सहकार्याला किंवा इतर लोकांना या अभियानाविषयी आणि त्यांच्या जे दाखले वगैरे आहेत त्यांच्याविषयी आपण माहिती द्यावी हीच विनंती.
डांगे सर, हे प्रमाणपत्र सोहळा जो आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाची रूपरेषा कशी असेल?
नमस्कार. 31 ऑगस्ट विमुक्त दिनानिमित्त हे कार्यक्रम चालू होणार होते, पण काही गणपती उत्सवानिमित्त अडचणी असल्यामुळे आम्ही हो कार्यक्रम थोडंसं लेट म्हणजे आज 10 तारखेपासून सुरू केला आहे. आणि ह्या कार्यक्रमाचा उद्देश एकच आहे, सन्माननीय तहसीलदार साहेबांशी आमची चर्चा झाली आणि आपल्या क्षेत्रामधील, आपल्या तालुक्यामधील भटक्या विमुक्तांना प्रत्येकांना जातीचे दाखले, आवास दाखले, रहिवासी दाखले असे अनेक प्रकारचे जे दाखले आहेत हे मिळावे यासाठी आम्ही जनजागृती अभियान भटकेमुक्त सामाजिक संस्थेच्या वतीने चालू केलेलं आहे. तहसील कार्यालय अंबरनाथ आणि भटकेमुक्त सामाजिक संस्था या अंतर्गत दोघांनी मिळून हे जनजागृती अभियान आम्ही केलेलं आहे आणि या अभियानाची आज सुरुवात झालेली आहे. आणि ही प्रत्येक तांड्या वस्तीत वाड्यात जाऊन भटक्या विमुक्तांना माहिती देणार आहेत की आपले दाखले आपल्या मुलांच्या विकासासाठी हे सगळे करून घ्यावं म्हणून आम्ही आमचे काही पदाधिकारी आहेत संस्थेचे ते सगळे जाऊन प्रबोधन करून भटक्या विमुक्तांच्या मुलांना कसं मुलींना कसं शिक्षणासाठी ही मदत होईल या हेतूने आम्ही हा अभियान 10 तारखेपासून तर 24 सप्टेंबरपर्यंत आम्ही चालू ठेवलेला आहे. तरी आम्ही कुठं पोहोचलो नाही तरी आपण या माध्यमातून आम्ही आमच्याशी संपर्क साधावा. भटके सामाजिक संस्था सदैव आपल्या सहकार्यासाठी उभी राहील अशी मी आज आपल्याला गवाही देतो. धन्यवाद.